Tuljapur तालुक्यातील तीर्थ बुद्रुक, सरडेवाडी, मंगरुळ येथे भेटी देऊन अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतीची पाहणी केली. या भागातील संपूर्ण सोयाबीन पीक पाण्यात आहे. द्राक्ष बागांचे मोठे नुकसान झाले आहे. द्राक्ष बागांना सध्या फळधारणा नसली तरी सततच्या पावसामुळे आगामी हंगामात मोठा आर्थिक फटका बसणार आहे. याचा विचार करून द्राक्ष बागायतदारांना पर्याप्त अनुदान देण्यात यावे अशी मागणी केलेली आहे. आपले महायुती सरकार शेतकरी बांधवांना कधीही वाऱ्यावर सोडणार नाही. सर्व निकष बाजूला सारत सरसकट मदतीबाबत राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी मोठी घोषणा केली आहे. सरसकट मदत मिळेपर्यंत आपला पाठपुरावा सुरूच राहील. आता शेतकरी किंवा गावातील सजग नागरिक या नात्याने आपली जबाबदारी मोठी आहे. पीक कापणी प्रयोग व्यवस्थित करून घेण्याचे काम आपल्याला करावे लागणार आहे. प्रशासनाला याबाबत आवर्जून सूचना देण्यात आल्या आहेतच. शासनाकडून मिळणारे अनुदान किंवा मदत तुलनेने विमाच्या माध्यमातून मिळणाऱ्या मदतीपेक्षा कमीच असते. आत्ताच्या घडीला उत्पादन अत्यल्प आहे हे कोणीच अमान्य करणार नाही. त्यामुळे आपल्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना नुकसान भरपाईपोटी आर्थिक मदतीच्या स्वरूपात जास्तीत जास्त पीक विमा मिळणे अपेक्षित आहे. पण त्यासाठी आपण सर्वांनी व्यवस्थित लक्ष देऊन पीक कापणी प्रयोगाबाबत अधिक सतर्क राहायला हवे. यावेळी नेताजी पाटील, श्री महादेव जाधव, श्री राजाभाऊ पाटील, श्री चित्तरंजन सरडे, श्री मनोज माडजे, श्री आबासाहेब सरडे, श्री राहुल साठे, श्री गोविंद हुलवनकर यांच्यासह स्थानिक कार्यकर्ते व शेतकरी बांधव उपस्थित होते.